इथलं प्रश्न सोडवत असताना संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्नसुद्धा मी सोडवलेला आहे की ज्या ज्या शाळांमध्ये संख्या कमी असते तिथं एक परमनंट शिक्षक आणि एक टेम्पररी शिक्षक अशी देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यामुळे बेरोजगारांना त्याच्यामधून एक दिलासा मिळेल आणि दुसरं आमची जी शिक्षक भरती असते ही जिल्हास्तरावर करण्याची मी परवानगी दिलेली आहे त्यामुळे लवकरच या संदर्भातला जी आर निघेल आणि याच्या पुढची जी भरती होईल उर्वरित ही जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची वेगळी परीक्षा म्हणजे परीक्षा एकच असणार परंतु तुम्ही तुमचा जिल्हा सिलेक्ट करून ती परीक्षा द्यायची आहे आणि त्याच्यामुळे तोसुद्धा दिलासा हा नि निश्चितपणे बेरोजगारांना त्या ठिकाणी मिळू शकेल एड बेरोजगारांना असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न जेवढे काही सोडवता येतात आपल्याला माहिती आहे की शालेय शिक्षण खात्यामध्ये जवळजवळ सगळे प्रश्न टप्पा अनुदानाचा प्रश्न सोडवला शिक्षक भरतीचा प्रश्न सोडवला केंद्र त्यांची भरती सुरू केली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आता सुरू होणार आहे आपल्या आप जे लायब्ररीमध्ये काम करणारे लोक आहेत त्यांचा पगार वाढवला त्याच्यानंतर शिक्षक सेवकांचा पगार वाढवला मुलांची असलेली स्कॉलरशिप वाढवली मुलांना सगळ्या मुलांना ड्रेस देण्याची व्यवस्था केली त्याच्याबरोबर शूज सॉक्स देण्याची व्यवस्था केलेली आहे यंदा आम्ही नव्यानेच महिलांना हे काम दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे थोडं पुढे मागे होतं कारण महिलांनासुद्धा पहिल्यांदाच महिला हे काम करत आहेत परंतु याच्यामधला हेतू अत्यंत महत्त्वाचा आहे की स्थानिक पातळीवर महिलांना रोजगार मिळाला पाहिजे आणि आजसुद्धा जवळजवळ पंचवीस हजार महिला हे ड्रेस शिवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करत आहेत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे की त्यांना एक कायमस्वरूप व्यवसाय मिळाला आहे पुढल्या वर्षी अधिक लवकर त्या ड्रेसेस सुरू करू शकतील कारण ते पहिलंच वर्ष आहे त्यांचं आणि त्याच्यामुळे येत्या पंधरा दिवसामध्ये सर्वांना ड्रेस प्राप्त होतील आणि हे जे ड्रेस आहेत ते स्काउट गाईडच्या ड्रेसशी हे त्याच्यामुळे ह्या शाळांमध्ये स्काउट गाईडचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्याच्यानंतर हॅपी सॅटरडे ही संकल्पना पहिल्यांदाच राबवली जाणार आहे प्रत्येक मुलाचं इंडिव्हिज्युअल टेस्टिंग होणार आहे आणि मुलाची प्रगती मॉनिटर केली जाणार आहे त्याच्याचबरोबर शाळांना अॅक्रेडेशन दिलं जाणार आहे अनेक उपक्रम हे चालू वर्षामध्ये सुरू होत आहेत आपण मिड डे मीलचा दर्जा वाढवतो आहे त्याच्यामध्ये थ्री कोर्स मिल देण्याचा आपण व्यवस्था करतो आहे मुलांना मुलांना एक सलाड एक बिर्याणी स्वीट डिश सगळं रोजच्या रोज दिलं जाणार आहे त्यामुळे एकंदरीतच जेवढं काय मुलांसाठी करता येईल करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे माध्यमिक क्षणांमधून आता नाही माध्यमिकची आता भरती सुरू झालेली आहे माध्यमिकची आम्ही माध्यमिक शाळांना शिक्षक दिलेले आहेत माध्यमिक शाळांची भरती का थांबली त्याच्यामध्ये एक कारण असं आहे की त्यांचे रोस्टर फायनल झालेले नव्हते रोस्टर फायनल झाल्याशिवाय भरती करताच येत नाही खरं तर आपल्या शाळांचे म्हणजे जिल्हा परिषदांचे रोस्टर हे झालेले नव्हते जिल्हा परिषदेचे रोस्टरसुद्धा आम्ही सगळे पूर्ण करून घेतले खाजगी शाळांनी आपले रोस्टर पूर्ण केले की त्यांनासुद्धा भरतीची लगेच नावं दिली जाते आणि लवकरच ही साईट बंद होणार आहे आणि जिल्हानिहाय भरती सुरू होणार आहे त्याच्यामुळे शाळांनी लवकरात लवकर आपली मागणी नोंदवली पाहिजे तशी ती नोंदवली आणि त्यांना द्यायला सुरुवात झालेली वीस व्यायचे नसतात त्यांना इतर साहित्य सगळं दिलेलं असत फक्त आता जे नवीन आम्ही केलं मुळात कसं आहे डाळी दिलेल्या असतात तुम्ही जर सलाड करायचं असेल तर त्याच्यामुळे डाळी असतातच आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही